मंडळी, सध्या ए आयच्या जमान्यात एका क्लिकद्वारे काही करणं शक्य आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान इतक्या झपाट्यानं पुढे जात आहे की सोशल मीडियावर अतिशय झपाट्याने बदल होत आहेत. आता जिबलीचं उदाहरण घेऊया. या फीचरची सर्वांनाच भुरळ पडली आहे. आतापर्यंत तुमच्यापैकी अनेकांनी हे फोटो नक्कीच पाहिले असतील आणि स्वतःचे सुद्धा केले असतील. सोबतच एक शब्द वाचला असेल, Ghibli art. सोशल मीडियावर कुठेही जा तिथे Ghibli आर्टचे फोटो ट्रेंड होत आहेत. अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर यांनी देखील आपापले Ghibli इमेज सोशल मीडियावर अपलोड केलीत. सध्या सोशल मीडियावर Ghibli इमेजेस सर्वाधिक व्हायरल होत आहेत. त्यामध्ये नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, सचिन तेंडुलकर, अजित पवार, राजपाल यादव, डोनाल्ड ट्रम्प यांचाही समावेश आहे. हे Ghibli इमेजेस प्रकरण नेमकी काय आहे, Ghibli आर्टचा खरा आर्टिस्ट कोण आहे, याची संपूर्ण माहिती जाणून घ्या फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh Dot Com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण असाच दमदार व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. आपल्यापैकी अनेकांना ॲनिमेटेड फिल्म्स आणि सिरीज पाहायला आवडतात, कारण त्यातील कॅरेक्टर बघायला जरी कार्टूनसारखी दिसत असली तरी ती मनाला भुरळ घालतात, कारण त्यातल्या भाव भावना जिवंत जाणवतात. आता विचार करा, याच ॲनिमेशन कॅरेक्टरचा भाग होण्याची संधी तुम्हाला मिळाली तर? होय, हीच इच्छा पूर्ण करण्यासाठी ChatGPT आणि एक्सने नवीन फीचर लॉन्च केले, ते म्हणजे Ghibli Art किंवा Ghibli इमेजेस. याचा इतिहासही फार मोठा रंजक आहे. Ghibli हा लिबियन अरबी शब्दापासून आलाय. याचा शब्दशः अर्थ होतो की उष्ण वाळवंट. पण Ghibli हे एका जपानी ॲनिमेशन स्टुडिओचंही नाव आहे. याच स्टुडिओने बनवलेल्या या ॲनिमेशनला Ghibli Art असं म्हणतात. स्टुडिओ Ghibli हा जपानमधील प्रसिद्ध ॲनिमेशन स्टुडिओ एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये दिग्गज ॲनिमेशन दिग्दर्शक नाओ मियाझाकी हयायो यांनी Ghibli स्टुडिओची स्थापना केली. त्यांनी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये तोही दोघा स्टुडिओमध्ये ॲनिमेटर म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली. पुढे त्यांनी इसाओ ताका हाता आणि सुझुकी तोशिओ यांच्यासोबत मिळून जून एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये Ghibli स्टुडिओची स्थापना केली. ही कंपनी हातानं काढलेले ॲनिमेशन हाय क्वालिटी फिल्ममेकिंगसाठी ओळखली जाते. पण जपानची ही कंपनी अनेक वर्षापासून बनवत असलेलं हे ॲनिमेशन आर्ट आत्ताच का एवढं चर्चेत आलंय? तर याचं कारण आहे ChatGPT open A I. हे फीचर वापरून युजर्स Ghibli स्टायलिश इमेज तयार करू शकतात. चॅट जी पी टीचं हे नवीन वैशिष्ट्य फक्त तेच वापरू शकतात ज्यांच्याकडं ChatGPT plus आहे, जे ChatGPT फोर टर्बोवरती काम करते आणि डेल ईद्वारे अशा इमेज तयार करू शकतात. किंबहुना जर एखाद्या नवीन युजर्सला ए I image generator वापरायचा असेल तर या सुविधेचा लाभ घेण्यासाठी त्याला दरमहा वीस डॉलर अंदाजे सतराशे बारा रुपये द्यावे लागतील. तुम्ही जर नवीन असाल तर काहीच हरकत नाही. Ghibli इमेज कशी तयार करायची हे आम्ही तुम्हाला समजावतो. या नवीन ए आयद्वारे Ghibli इमेज तयार करणं अगदी सोपं आहे. हे नवीन फीचर वापरण्यासाठी तुम्हाला चॅट जी पी टीमधील इमेज क्रिएटर ऑप्शनवर जावे लागेल. त्यानंतर चॅट जी पी टीमध्ये can you turn this into a Ghibli style photo असं प्रॉम्प्ट वापरावं लागेल. तुम्हाला Ghibli स्टाईलमध्ये हवा असलेला कोणताही फोटो निवडा.
पण मंडळी, स्टुडिओ जिबलीनं अनेक वर्ष यावरती काम करून आपल्या इमॅजिनेशनचा वापर करून ही कन्सेप्ट प्रत्यक्षात आणली. पण चॅट जीपीटीनं ए आयचा वापर करून काही क्षणात ghibli इमेजेस तयार करून देत आहेत. स्टुडिओ जिबलीनं अजून तरी चॅट जीपीटीद्वारे तयार केल्या जात असलेल्या ह्या ghibli इमेजेसवरती अधिकृतपणे भाष्य केलेलं नाही, पण यावरून वाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता स्टुडिओ ghibli या सगळ्याबद्दल नेमकी काय भूमिका घेणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला तुमचं मत आणि प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच दमदार विषय पाहण्यासाठी Vedh dot com ह्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.